काय बाई, एवढा पाऊस होऊ राहिला एक तर बाहेर फोन पण लागत नाही. कशी येईन आणि कधी येईन?
रेशमे आली का नाही अजून?
आ? नाही ना अजून.
पुढं होऊन बघ की.
गावाचे पुढंच होऊ राहिले, पुढं माग. एक तर पाऊस आहे, बादा बादा पडू राहिलाय. काय करू बाई?
फोन लाव.
फोन तर लागा नाही. आत्या लय काळजी लागली बाई मला.
नको काळजी करू, येईन की.
नाही पण छोट बाळ आहे होय. काय बाई टेन्शन आलंय मला.
पाऊस थांबलाय का?
नाही ना, पाऊस तर थांबा नाही.
त्याला बुळबुळ सकाळ धरणं काय झालंय काय माहित.
आता पाऊस नाही थांबायचा. आता हे सगळे सण सुद्धा आता पाऊस का अजून वाढत असतोय उलट. बरं आहे, पाऊस तर यायला पाहिजे, तो विषय नाही. पण आता काय करू बाई?
जाते का इथवर?
काय आता मी जाऊन तरी काय व्हायचंय बरं? आणि मी जाऊ म्हणजे मी कसं जाऊ आता पावसाचं?
अगं इथं दारातून बघ म्हणलं, आली असली तर पिशवी असन, लिकरू आहे तिच्या हातात.
कवाची तेच बघत आहे. हा ना, काय समजा बाई आत्या. काय करू बाई, अजून याय नाही.
आता काय करते रेशमे, काळजी करून येईन.
हा ना, एकदा बाहेर तरी बघू काय. आई ग, अयो कोमल, <laughs> अगं बाई ग,
अगं आली.
दर बाई घे आधी हिला.
अगं तुझा फोन लागत नाही काय नाही. मी किती काळजी करत होते.
अगं चार्जिंगच नाही, चार्जिंग संपली तिची बरोबर.
बघ का
बघ ना टायमावरच.
बरे आहे का?
हा बरी आहे, पाया पडते पाया पडते.
अगं मावशी आहे तुझी मी.
घाबरली का बघून?
बघ ना, नवीन आहे ना आता, लय दिवसातून तिने मला बघितलंय.
अशी झाली तू, तुला ओळखत नसन तिने.
<laughs>
पाय दुगडा.
जा आजीकडे जा ना बाई, आजीकडं आजीकडं जा, आजीकडे जा, जा
दर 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 मावशीला ओळखा नाही.
चला आज चला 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 चला.
जा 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 डुगू राणी.
अगं बाई, हा दगडा दगडा
चांगलीच मोठी झाली पोरगी. हा
मग आता सात महिने झाले ना ग.
दगडा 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 दगडा.
ये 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 ये.
होय, पोरगी झाली, पोरग तरी पाहिजे होत.
त्याला काय झालं? नवसाने आम्ही ती मागितली पोरगी.
हा का?
मग मुलात काय असं, आजकालचे मुलं असे लात देऊन बाहेर काढी देत.
हम्म. माझ्या बहिणीच्या माझ्या बहिणीच्या नादी नका लागू.
आमची बरी आहे आम्हाला पोरगीच.
माझी आई गप आहे. माझी बहीण नाही. माझी बहीण कशी आहे तुम्हाला कळणार हळूहळू. <laughs> बरी आहे ना तू?
हा बस मजेत आहे. तू कशी आहे, बरी आहे ना?
दर पोरगी घे
तुमच्याकडे ग बसली, बसू द्या की जरा.
घ्या घ्या, कटाळे मी रस्त्यातून आले पर तिला घेऊन, आता जड झाला, हात दुखायला लागला माझा.
ए बाई, पण एकदम क्यूट झाली बर का, एकदम क्यूट आहे.
हम्म, पप्पा सारखीच, पप्पा सारखी ना बाई तू, पप्पा सारखी कोणासारखी दमली बाई माझी, माऊला ओळखत
नाही नाही बेटा, नाही नाही बेटा, नाही. <laughs>
घे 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 घे.
नाही.
ती नवीन तोंड दिसतात ना, नवीन तोंड
तिला काहीतरी खेळायला तरी द्या.
खेळायला का?
दिसतात.
मी आले घेऊन ना. आता थांबा, आमच्याकडे सगळं असतंय. आत्यानी सगळं आणून ठेवलंय. आता कुठे ठेवलंय होतं खेळणं?
अशीच बोलती मला कवा बी, अशी तोंड पाडून मला माणसा पाणसात.
आत्या हा सापडलं सापडलं.
आई आई आलती तवा तसच.
हा
नको काही म्हणू.
आणून ठेवलंय आधीच आमच्या ह्याच्यासाठी.
हा का, धर बाई खेळ.
हा. अरे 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 आत्या असंच होईन की नाही?
हा.
अरे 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 आले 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 आले.
आता मावचे बाळ येणार आहे लवकर. छान छान क्यूट क्यूट रेवा सोबत खेळायला.
<laughs>
मग रेवा तुझ्या बाळाला बुचकुरा घेत असतील मस्त. अरे पिलू, बुचकुरा घेते बरं का रेवा.
हा रेवा बेटा, लेवा बेटा, रेवा बेटा कोण है?
रेशमे, चहा बी करावं तिला.
<laughs> करते की
बाई काय सांगू तुला, गाडीच भेटत नव्हती, मग कॅब बुक केली. कॅब बुक करून आले मी इथपर्यंत.
कॅबनी.
मग काय करणार आहे, पिलूच पप्पाला टाइम नव्हता.
अरे वा, हिच्याकडे दे. हो ना,
हो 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 हो.
आमच्या इकडं तर नाही कॅब बी भेटत.
डिंगिचक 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 डिंग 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 डक डांग
तिकडून करून आलती.
किती दिवसात सुट्टी काढली?
डक डांग डक डांग. आले आता दोन तीन दिवसासाठी, पण बघू आता.
दोन तीन दिवस नाही, चांगला आठ दिवस राहायचंय.
डांग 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 लांग डांग लांग डांग लांग डांग.
तिला त्रास व्हायचा आहे आठ दिवस.
लय परेशान करते बाई पोरगी.
ला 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 ला.
दात असे बसतो मांडी घालून.
होय आता लेकर झालं अशाच येड्यावानी करते काय मला?
हे बघ धर, हे नाही हे नाही.
आता तू किती मला येडेवणी करती, लेकर झाल्यावर तर अजून येडेवणी.
थांब मंगळसूत्र दे काढून.
तुझा काय साधा आहे का माझ्या माग करकसा?
हम्म.
एका लेकरात बघ तुझ्या बहिणीचे काय हाल झालेत. हा कशी झाली, अर्ध अंग नाही राहिलं तिचं. अगं तीन तीन चार चार लेकर होते बायांना, माझ्या याला तर आठ लेकर होते, तरी अशी दणगट होणी. आता एका लेकरात असे झिळमाट झाल्यात. आता तुझं काय होतंय काय माहित.
बघू ना आता काय होतंय आणि काय नाही.
तेच होणार आहे, दुसरं काय होणार आहे.
पण तरी लई काम केलं तिने, नॉर्मल डिलिव्हरी झाली तिची, सोपं आहे का?
हा.
मग बघितलं का कशी बडबड चालली.
सासू लय पुढची आहे ग, पण लय आत्ताच विचार करायला लागले नॉर्मल करायची का सिजर करायची.
अगं असंच रोजच चालतंय. <laughs> आ
रेशमे, काय ग?
काय नाही, हे काय तिने माझ्यासारखी डिझाईन घेतली ना मंगळसूत्राची, तेच बघू राहिले.
छान आहे ना?
तसं पण होय, आपण ज्या वेळेस डिसाईड केलं होतं, आपण पहिलाच प्लॅन केला होता सेम घ्यायचं टेम्पल, आहे की नाही?
हा मग काय. <laughs>
<laughs>
शेम खायचं, शेम ह्याला जायचं, शेम काय फुसू फुसू करायचं.
अहो आत्या, जेव्हा लग्न नव्हतं झालं ना, आम्ही दोघी एवढे भांडणं करायचो, एवढे भांडणं, पण दोघी ना एकदम सारख्या वारख्या गोष्टी घ्यायचो आम्ही.
बहिणी
म्हणजे मी काय घेतलं ना तर मग ते पण तिला आवडायचं, सेम डिझाईन. मग आतापर्यंत आम्ही सेमच गोष्टी घेतो, आहे की नाही ग? आधी एकदा काय झालं तुम्हाला सांगते आत्या. <laughs> ताप बघा आता तू सांगत असते. एकदा झालं तू ताप,
हे नको सांगू, हे नको सांगू, गप गप ना.
सांगू दे की.
मला हसूच येते विचार करू करून सांगत असते. एकदा झालं काय, टॉप आणला होता जीन्स वरचा, हम्म तर तिने आणला आणि तो मला घालायचा होता. मग मी तिने घातला, मी काय करावा, मी म्हणलं अरे कोमल तुला जरा बी चांगला दिसा नाही तो तुझ्या तोंडावर नाही का. आणि ती लगेच माझ्या झाशात आली ना, तिने लगेच काढला, तिने जसा काढला लगेच मी घातला.
हा.
मग तिला ना मग तिला कळालं की हिने मला येड्यात काढलंय.
आणि परत काय द्याय ना.
ते असे जे ते तिला आवडायचं ना ते ते असे म्हणायचे नाही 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 ह्यो तुला काही चांगलं दिसत नाही, ह्यो मला भारी दिसत.
नाही तू तशी
तिला म्हणत नाही चांगलं नाही दिसत अशी करायची. म्हणजे तिला जे वस्तू आवडेल का हिला माहित होतं कोंबडी अशी काही द्यायची नाही. मग ही काय करायची, नाही नाही हे तुला काही चांगलं दिसत नाही अशी म्हणायची. आणि मग ती माझ्याकडून टॉप घ्यायची. लई शहाणी होती.
तरी म्हणलं दोन साड्या महागल दे आणल्या मी बर का कोमे, दोन साड्या आणल्या.
हा
ती कस काय मला म्हणत होती काय जुनी, आत्या तुमच्या अंगावर चांगल्याच दिसणार, आत्या तुमच्या अंगावर चांगल्याच दिसणार.
आता कळालं ना.
हे खोड आहे वाटतं तिच्या अंगात.
हा का? आता मा खोडी सांगता का मा बहिणीला?
आता मी फिट केलंय, त्या दोन साड्या घेतलेल्या मी माघारी घेत असते. आता तिच्यावर कळालं.
हम्म. हा
जर बाई रेवाला तरी सांभाळते.
पण रेशमे तू तशी लय पक्की आहे डोक्यानी. हा ह्या हाताचा थुका ह्या हातावर आणि ती बरोबर.
होय ग.
हा हा
आत्या ही लईच रडू राहिली, एखादी गाणं म्हणा ना.
बर बर हा हा. विठ्ठल पाहुणा आला माझ्या घराला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घराला, लिंब लोण कर सावळ्याला, लिंब लोण कर सावळ्याला, हा विठ्ठल पाहुणा आला माझ्या घराला. रेशमे असं लहान लहान लेकरू असलं नादवायला, झोपीच त्याच हाताचा पाळणा करायचा, रातून द्या मोठ करा, खाऊ घाला, आणि मोठे झाले की इसरले.
हा हा खाऊ घालायला. <laughs> हा हा.
ते म्हणत नाही ते एकदा का हात पोचले की इसरून जात्यात.
<laughs>
मग आई बाप रात्र नाही म्हणत, दिवस नाही म्हणत, पाऊस पाणी वार वावदान काय म्हणत नाही. दुखणं भाणं आलं की पळात्यात घेऊन, त्याचा विचार करीत नाहीत. एकदा ना मोठं झालं की हा मग सगळं इसरून जात्यात.
बरोबर
हा आपलं स्वार्थ बघत येत, आई बापाचा विचार केला पाहिजे. तसं नाहीत करीत. काय सांगते रेशमे, हा गरवार राहिलेलं लय कौतुक लागतय, लेकरू झालेलं लय कौतुक लागतय, पण त्या कौतुकाचा सारा निघतो सगळं.
बरोबर म्हणल्या.
काय लेकरं तर असे आहेत, असे आई बापाला ढसा ढसा रडवीत येत अगं, आणि नेऊन त्यांना त्या काय म्हणतात आश्रम का काय त्याच्यात नेऊन टाकीत्यात.
हा
त्यांचा विचार नाहीत ग करीत. असं नाही केलं पाहिजे.
बरोबर.
हा कुणाच्या तोंडाकडे बघायचं, कुणापाशी त्यांनी त्यांचं ते हे करावा, मोकळं करावा मन
मन मोकळं करायचं म्हणजे बरोबर आहे ना, माणूस एवढुशाच एवढा मोठा करायचं.
करायचं.
हा मग महाटाबराने असं काय केलं ना, मी तर अशी फटकी देईन. हा बघा तुम्ही.
भरवसा नको ठेवू रेशमे.
नको.
हा भरवसा नाही ठेवायचा. असं लय गोड लागतंय, दुःख नाही लागू द्यायचं. हा उरस काय झालं, अगं ग ग ग ग ग ग ग हे गप पडलंय ग, हा पटकिनी दवाखान्यात जाते असं.
<laughs> अगं हा लय अवघड असतंय.
हा केसापासून
लय कौतुक.
हम्म.
कळा तर पायाच्या नखापर्यंत कळा असतात रेशमी.
त्याला सुई टोचली तरी बाई रडू येत आहे.
आता आता तुम्हाला वाटतं की काय आता शिजर झालं की मोकळं, पण आता ही कशी झाली तुझी बहीण डिलेव्हरी नॉर्मल झाली तर कळा सोसायचं तिला माहित तिच्या जीवाला.
हा. हम्म. बरोबर.
हा कसं तिने यातना सैन केल्या त्याच्यासाठी.
बरोबर आहे.
त्यामुळं मी म्हणत होते मला पोरगी झाली ना लय चांगलं झालं, लेक आले ना असेच आई बापाला रडीत आणि काय लय माझा लेक माझा लेक करीत होत्या.
हम्म.
लेक होईना काय होईना.
ते पण आहे आत्या, पोरींना जी माया असते ना ती पोरांना जरा कमीच असते.
मग बायका आलं की विसरून जातात.
म्हणजे काय काय सगळ्यांनाच नाही सांगत, असं नसते, सगळ्यांनाच नसते, काय काय फरक असतोय.
सगळे पोरं सारखे नसते तर काही असते गोंडाळ बी असते काही.
बाय माझा लेक कसा आहे ग?
हम्म.
अगं बाय मी भाकर नाही खाल्ली तर लगेच म्हणतो, होय ग रेशमे मम्मीने जेवली का? हा
हम्म. त्यांना तर बाई तुम्हाला सांगते,
पण आत्याबाई आत्याबाई सगळेच तसे नसते.
अगं कोमे तुला सांगते, हे तर हे असे आहेत ना की मला लवकर नाही विचारित, पण आधी मम्मी मम्मी करते, मम्मीला आधी विचारते, असं आहे.
अग बाय मरून पोटाला यावं ग माझ्या लेकराच्या.
हम्म. तरी आमच्या आत्याला कमीच पडत.
हा काय उठ जात आण
<laughs> काय नाही, मी चहा ठेवी ते आता उशीर झालाय ते. कोमे तू एक काम कर, पुरीला ना झोपी घाल, तशी ती झोपली हे कर, अं, ये किचन मध्ये जरा गप्पा मारू जरा.
लाखात एक असतो असा लेक.
ये आत्या बसा.
हम्म, जा.
माझ्यासाठी सांगा आता इकडून कानात फुसफुस फुसफुस.
अगं तुला सांगते, मै सासू आहे ना मला लय टोमणे मारी ती, सकाळ दुपार नुसते खाण्यावरून पण सगळ्यांवरून, आणि म्हणते वाकून झाडू मारायचा म्हणजे शिजर होत नाही. तू चहाकडे कोण बघत आहे? मी तुला काहीतरी सांगू राहिले ना.
काय सांगत होती मी काहीच नाही ऐकलं अगं, ते चहा उकळत चालला होता.
मला माहिती थोबाड तोंडात तुला चहा लय आवडतो, तू पण काय खोडीची कमी आहे, चहासाठी फार जीव चालला असं. एक काम कर, तू आधी चहा डोश आणि मग मी हे करते. एक तर मला कोणाला सांगता येत नाही चुगल्या, तू आली तुला मी काहीतरी चार गोष्टी सांगते, मग ऐकायचं सोडून तू चहाकडे लक्ष धर. बरं आता एक काम कर तू, हा तू एक घोट मार, म्हणजे कसं तू डोकं असं सान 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 होईल.
अगं तसं नाही, डोकं दुखत आहे.
हम्म?
हा आता म्हण, आता काय म्हणत होती?
लय चिया लवर आहे बाई तू, तुला सकाळ दुपार संध्याकाळ नुसतं पातीलच लागत आहे चियाचं. बरं ऐक, जाऊ दे सोड, बरं वाटतंय आता?
हा लय बरं वाटतं. आता सांग, आता काय म्हणत होती, आता बोल.
आता ऐक ती, हे बघ किती काय म्हणलं ना आपण मस्त म्हणतो जीव लावायचा जीव, हे आपले जीव घेतात त्या, असं आहे, समजलं काय?
हा बाई माझी सासू बी तशीच आहे अगं.
हा ना,
मग काय किती दमले तरी काम करावंच लागत अगं. तुला दिसतंय ना मी कशी झाली.
खरंच पण काय जाड झाली होती तू, सगळी पार बारीक झाली अशी.
मग
हा उलट मला वाटलं की बाळातपणानंतर तू सुटशील, पण कसलं काय.
आता तुला माहिती आहे, इथून जाताना मी माझ्या मम्मीकडून जाताना कशी होती मी, ताजी तवान, हा असं फुगलेली होती मी.
हा मग काय तर मम्मीकडून तू चांगली गेली होती बाई.
मग पार पंच्याहत्तर किलो झाले होते. आता बघ आता किती वजन आहे माझं तुला माहिती आहे का?
हम्म.
साठ किलोवर आले मी पूर्ण, साठ किलोवर, बारा किलो कमी झाले एका महिन्यात.
काम थोडे कमी करायचे, दणकून खायचं. हा
अगं मला जमतच नाही अगं, जोपर्यंत काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मला चैनच भेटत नाही माहिती आहे का?
माझं तुला सांगते मी दणकून आणते, बघ आता कशी तब्येत झाली.
अगं सासांना काही घेणं देणं नसतं पहिली गोष्ट तर. काम करा खा नाही तर मरा, फक्त काम पूर्ण पाहिजे, जसं काय कामवाल्या बायकाच आहेत आपण. हम्म?
आणि तुला सांगते, माझ्या सासूने तर फोनवर सुद्धा बोलायचं कमी केलं. आधी आपण दिवसातून दोन तीन वेळेस तरी बोलायचो की नाही?
हा नाही. आणि काय ग, तुझ्या बहिणीला काही काम धंदे नाही का? आणि फोनवरच बोलती, तू आईचाच फोन आला आणि तू आईला काही काम धंदे नाही का?
सेम एकदम डिक्टो, माझंही तसंच.
बाई अगं प्रत्येक घरात हेच गाणं आहे बाई, तुझंच काय माझं पण आणि दुसऱ्याचं पण, सगळ्यांचं तेच आहे.
हम्म तेच तेच तेच.
आणि होय ग, तुझी नणंद आलती की नाही परत?
हा
तुझ्या नंदा तर सारखं तुझ्याच घरी पडलेले असतात चोवीस तास.
आलती म्हणजे महिनाभर होती, आताशी कुठं गेली काय सांगायचं तुला मग.
काय महिनाभर?
हा,
बया माझी नणंद पण आली का आठ आठ दिवस हलत नाही माहितीये का?
आणि आपल्याला घरी पाठवायला तर यांचं पोटात दुखत.
का बरं असं का होत असेल ग? हा त्यांना पण माहेर आहे, आपल्याला पण माहेर आहे ना.
काय माहित.
आणि तुला काय सांगू, मागच्या वेळी माझी नणंद आली आणि काय म्हणती, खायला सुद्धा काही घेऊन नाही आली, माझ्या पोरीला सुद्धा काही आणलं नाही, अशीच आली हात खाली.
हम्म बघितलं का लेकरासाठी आता असं. हम्म
अगं
रेशमे,
आ आ, त्या गबस तुझ्यासोबत मी ठोके खाई. चल तिकडं चल.
काय म्हणली?
हम्म.
धर ग साडी आणली तुझ्यासाठी. काय बघत अशी, नाही आवडली का?
नाही, मला नाही आवडली साडी. ही साडी मला लय आवडली. जेव्हापासून तू आली ना तेव्हापासून ना माझ्या डोक्यात बसली ही साडी. ही साडी मला देऊन जा.
ए नाही ग, तू दाजीने दिलेली ती गिफ्ट, मी नाही देणार ती साडी.
दाजीने तुला अशा लय साड्या घेतल्या, मग काय झालं?
नाही बाई, ही लई प्रेमाने घेतली, आमच्या अॅनिव्हर्सरीला गिफ्ट दिली.
काय अॅनिव्हर्सरी सांगती.
रेशमे, काय साडी येऊन तिला भांडती?
नाही बघा ना, दागिना सिल्क साडी आहे, लय भारी आहे, चांगली चोपून बसती, भारी दिसती.
अन तुला काय साध्या साड्या आहेत होय? पाच पाच हजाराच्या दहा दहा हजाराच्या साड्या आहेत तुला.
नाही वीस हजाराची म्हणावा, नाही पाच हजारापर्यंत मी ऐकू शकते, पण दहा हजार
म्हणावं लागतंय तिच्या देखत.
कशाला फुगीर मारायला? ते मस्त मोठ्या घरातले, त्यांना काही नाही वाटत. मला देऊन जायची साडी आता सांगा, तर बोलायचीच नाही मग, जा तिकडच.
पण काय
ए जा भाऊ, ती साडी सोडून बोल, मी नाही देणार.
मागच्या वेळेस तू मागच्या वेळेस आली होती तेव्हा माझ्याकडून कशी साडी घेऊन गेली होती, तेव्हा चालत का?
ती दाजीने गिफ्ट दिलेली नव्हती, तो सासूने घेतलेली होती म्हणून नेली.
हा का?
अगं भांडण नका करू.
नाही नाही, मला नाही, मला ही साडीच पाहिजे.
बाई एक तर कधी गिफ्ट देत नाही, कधीच नावाची साडी गिफ्ट दिलेली आहे, त्याच्यात बी तुला पाहिजे.
पण गबस मला लोक सांगू, मला ही साडी देऊन जा.
रेशमे, तुझं असं झालं, तीच नेसन नाही तर आता म्हणले असते.
हा हम्म, मला पण माहिती आहे.
हा उघडीच बसन.
ही आधीपासून तशीच करते, लहानपणापासून.
अगं बहिणी बहिणीचं चलत असतंय. आता तुमचं बघून ना मला आठवण आली माझ्या बहिणींची.
अं.
असेच भांडण करायचो आम्ही साडीवर, आणि कोणची साडी मला घालू दे त्यांना पटणारच, आणि त्या खालवरच बघणार. तिला लयच ही दी ना मला. मुंबईवाली तर तशीच करी ती बाय.
अं.
आली का नाही ताई ती साडी घालते बर का तुझी मी, घाल बाया.
हम्म.
आता लहान धाकटं आहे, त्याचा हात पुरवावा लागतं.
हा
हा मग तसं मोठी बहीण बी तिला चांगली घेतली काय झाली. एकदा माझ्या भावाने घेतल्या साड्या, आता माझ्याचा कलर होता बघ असा निळसर निळसर, आता माझ्या अंगावर चांगली दिसायची ती.
हा. हा.
ती म्हणली चार बारा बाया माझ्या भावाला, ही किती पैशाची आहे आणि ही कशी चांगली आहे.
हम्म.
मग तिला म्हणलं ही घालतो आणि तुझी घालते मी.
हा. हा.
मग तिने काय केली, माझी तिला दिली आणि तिची मी घातली.
हा. हा.
परत माझ्या अंगावर चांगली दिसली, नको नको तीच बरी आहे मला, ही राहू दे तुला. अशी माझी आई तर एवढी हसायची.
हा, लय.
माझी आई म्हणायची माझी कमल ना जी देईन ती घाली, ती जी साडी देईन ती त्याच्यात खुश असते.
हा.
पण ह्यांचं लय असतं, ही नको मला ते नको.
नाही पण आत्या काही कानी म्हणा ना, बहिणी बहिणी भांडणे करीत आता आणि म्हणजे गोड होत आता, रुसत आहे पण पण बहिणी बहिणी म्हणजे बहिणीला बहीण पाहिजे.
गोड होत. हा हा
बहिणी बहिणीची माया वेगळीच असते, ऐक नाही ग?
हा
मग काय,
आम्ही दोघी तर एकीमेकीला अशा हाणायचो, तुम्हाला सांगते, लय भांडणं आमचे, लय लय हाणायचे.
चिखल्यात पडूस तर.
कोमी आम्ही लय भांडणं करायचो लय.
एकदा हांडाच घातला होता तिच्या डोक्यात मी, माहितीये का?
तुला हे सांगायची गरज होती काय थोप? <laughs> अ?
रेशमे, असे ज्या टाळ्या वाजितात ना तसंच आयुष्यभर बहिणी बहिणी जिवाळ्यानी राहा, आई बापाला आनंद वाटतो.
हा.
आ आता तसं नाही अगं, आता ना बहिणी बहिणीत वाटतंय मी मोठी, ती लय माझ्यापेक्षा मोठी, तिचं लय चांगलं, माझं लय वांगलं, असं होतंय.
ते तर आहे.
आणि एकीमेकी तोंड असे मोडीत येत. अगं घडीचा नाही भरवसा आणि दिल्लीचा लांबचा करायचा अंद्याचा. हा पहिलं एका ताटात जेवलेलं, एक कपडा घातलेला, आज असा जिवाळा होता रेशमे की ह तू घातलं ना आज, म्हणलं का नाही अगं उद्या मला घालायचं तर काढून देत होते, असा होता जिवाळा. आता तसा नाही, एकीचं तोंड इकडं, एकीचं तोंड तिकडं.
हा काय काय म्हणजे नाही एवढं म्हणजे हे नाही करीत,
हा पहिल्यासारखं राहिलंच नाही जिवाळा बहिणी बहिणीचा. काय सांगायचंय तुला,
फक्त आपल्या आपल्या जीवनात सगळे मग्न येत.
मग नाही तर. हा अगं जवळून गेलं तरी असे पाठ फिरवले ना, बघितलं का नाही, हा चालली जाऊ दे जाऊ दे असं म्हणित.
बरोबर म्हणलाय. नाही नाही आता एकदम बरोबर म्हणलाय, लय बहिणींमध्ये असं आहे बर का.
हा चाललंय रिअल चाललंय, आता काय सांगते तुला.
कोमल, आपण आयुष्यभर ना एक जीवानी राहायचं, समजलं काय?
हा बाई, तू पण विसरायचं नाही, मी पण नाही विसरणार.
हम्म. नाही,
तसंही संसारात तर टाइम भेटतच नाही, पण टाइम काढायचा.
एकामेकासाठी टाइम काढायचा.
हम्म.
ते का अशा बहिणी पाहिजेत, अशा दोघी जणी बहिणी बहिणी आयुष्यभर गोडीनी राहा, हसून खेळून. हेच प्रेम तुमचं आयुष्यभर जाऊ दे.
मग काय आता तसं पण माणसासोबत काही नाही जात, फक्त हेच चांगुलपणा आणि व्यवस्थित आणि नाते गोते ह्याच गोष्टी फक्त माणसाच्या मनी राहतात, बाकी काहीच नाही राहत.
काहीच नाही राहत, कोण कुणाला देत घेत नाही, देतय का?
कोणी नाही देत, कोण नाही, कोण नाही.
हा नुसतं प्रेमाचे हे शब्द, एक शब्द असा काही एकमेकीच्या ह्याच्यातून आला तोंडातून की बाया झाली बाई एक वाकडी की झाली तिकडी एक.
दोन शब्द नाही, त्याच्यामुळं ना चार शब्द चांगले बोलायचे म्हणजे कसं व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतात बघा, बाकी काही नाही.
आणि भांडणं कोणाची होत नाही, बहिणी बहिणीचे होते, भावा भावात होते. हा
सगळ्यांच्या बरोबर म्हणलं.
मग त्याला धरून बसायचं का?
नाही नाही,
सोडून बाजूला देऊन आपण आपले एक आई बापाचे लेकर आहेत,
नाही आत्या, आम्ही दोघी बहिणी आहे ना आयुष्यभर अशाच गोडीन राहू, होय की नाही का?
हा.